हवामानात झालेला बदल आणि सततच्या नापिकीमुळे हैराण न होता टाकरखेडा संभू येथील महिला शेतकरी पौर्णिमा सवाई यांनी रेशीम शेतीकडे वळत पंचेचाळीस दिवसाचे रेशीम पीक घेऊन एक यशस्वी शेतकरी होण्याचा आदर्श निर्माण केला आहे. सलग चौदा वर्षापासून ते रेशीम उद्योगाची शेती करीत आहेत. त्यांच्या या कर्तृत्वाची दखल घेत राज्य व केंद्र शासन सह विविध संघटनांचे आतापर्यंत त्यांना तब्बल बावीस पुरस्कार मिळाले आहेत. एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून रेशीम शेती करण्याचे आवाहन देखील त्यांनी शेतकऱ्यांना केले आहे. टाकरखेडा संभू येथील रहिवासी असलेल्या पौर्णिमा विजय सवई यांनी एम ए अर्थ ग्रामगीतेची ग्रामगीताचार्य पदवी मिळवली आणि आपल्या केवळ कुटुंबास न रमता शेती करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. केवळ शेतीच नव्हे तर शेतीमध्ये करिअर करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि कमी वेळात अधिक उत्पन्न मिळवून देणाऱ्या रेशीम शेतीकडे त्यांनी आपली पसंती दर्शविली आणि चौदा वर्षापासून सुरू केलेल्या या रेशीम शेतीमध्ये त्यांनी खऱ्या अर्थाने अन्य शेतकऱ्यांसाठी एक आदर्श निर्माण केले आहे. रेशीम शेतीच्या माध्यमातून त्यांनी तीन कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून दिले. एका महिन्यात येणारे हे पीक शेतकऱ्याला पूरक उद्योग म्हणून आर्थिक स्थैर्य प्राप्त करून देते. दोन एकर तुती लागवड असल्यास वर्षाला पाच ते सहा पीक घेतले जाते. त्या माध्यमातून कमीत कमी तीन ते साडेतीन लाख रुपये नफा कमावला जातो. त्याचबरोबर जागृती चौक सेंटरच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चौकी पुरविल्या जाते. असेही शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणारे पीक आहे. या उद्योगांमध्ये त्यांचा मुलगा वृजेश व सुनबाई कल्याणी या शेतीमध्ये ते मदत करतात. एक महिला शेतकरी असून त्यांनी त्यांची या कार्याची दखल महाराष्ट्र शासनाने देखील घेतली आहे. त्यामुळे त्यांना आतापर्यंत बावीस पुरस्कार प्राप्त झाले आहेत. यामध्ये महाराष्ट्र शासनाचा जिजामाता कृषीभूषण पुरस्कार दोन हजार सहा, सह्याद्री कृषी सन्मान पुरस्कार मुंबई, शेपरची मानकरी महिला शेतकरी नाशिक, वसंतराव नाईक प्रतिष्ठान कृषीभूषण पुरस्कार दिग्रस, महाराष्ट्र शासनाचा रेशीमचा लाखोपती पुरस्कार, राष्ट्रीय केमिकल आणि फर्टिलायझर कृषीभूषण मुंबई, स्वामीनाथ फाउंडेशन फेलोशिप चेन्नई या पुरस्कारांचा समावेश आहे. सोबतच बचत गटाला मार्गदर्शन, महिला मेळाव्याला मार्गदर्शन, शेतकरी मेळाव्याला भाषण, ग्रामगीतेवर प्रवचन व कीर्तन अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रबोधन करतात. अनेक सुशिक्षित तरुणांना शेतीपूरक उद्योगांसाठी मार्गदर्शन आणि दोन हजार एकोणवीस साली अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाची ग्रामगीताचार्य ही पदवी परीक्षा प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना देखील आता पूरक व्यवसाय म्हणून रेशीम शेतीकडे वळावे असे आवाहन पौर्णिमा सवई यांनी केले आहे. यांमध्ये एकच अडचण ही आहे की पीक विदर्भातील शेतकऱ्यांना कोश विक्रीकरिता मार्केट नाही. ती जर अडचण दूर झाली तर शेतकरी मोठ्या प्रमाणात उद्योगांकडे वळतील. कारण आजचे बाजारभाव पाहिले तर तीस हजार ते पस्तीस हजार क्विंटल दर वर्षाला मिळत आहे.
मी पौर्णिमा विजयराव सवई, राहणार टाकरखेडा संभू, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. मी एक रेशीम उत्पादक शेतकरी म्हणून गेल्या चौदा वर्षापासून या रेशीम उद्योगामध्ये काम करते आहे. माझ्याकडे स्वतःची तीस एकर शेती आहे. त्यातल्या तीन एकरमध्ये मी रेशीमची लागवड केली आणि त्यामध्ये चॉकी सेंटर, जागृती चॉकी सेंटर म्हणून माझा मुलगा सा चालवतो आणि मग हे जे च रेशीमचा उत्पादन काढण्याचं काम, मार्गदर्शनाचं काम मी करते. एक शेतकऱ्यांसाठी एक चांगल्या प्रकारचा पूरक उद्योग म्हणून आज आपल्या भागात एक खारपान पट्ट्यात केलेला हा प्रयोग माझा यशस्वी झाला. एक महिन्याचं पीक आज आपण जेव्हा बाजारात गेलो तेव्हा आपलं मूगही नाही आला, उडीदही पण नाही आला, सोयाबीन पण नाही आलं. अशा परिस्थितीत आम्हाला एक महिन्यात एक लाखाचं उत्पादन देणारं हे रेशीमचं पीक आपल्या समोर आहे. आणि प्रत्येक शेतकऱ्यानं काहीतरी करावं, कारण शेतीला जोडधंदा असणं फार गरजेचं आहे. आणि त्या निमित्तानं मुख्य पीक जर गेलं तर हे पीक शेतकऱ्याला तारू शकते आणि एक चार मुलांना, चार लोकांना रोजगारसुद्धा देऊ शकते. एका पिकाचा जवळपास ही माझी यावेळची मोठी बॅच आहे तीनशे अंडी पुंजाची. या तीनशे अंडी पुंजात मला जवळपास वीस ते बावीस हजार रुपये खर्च आला. आजपासून शेवटपर्यंत हार्वेस्टिंगपर्यंत बावीस हजार रुपये मला खर्च येतो. मग त्याच्यात ट्रॅव्हलिंग वगैरे सर्व आलं आणि उरलेलं एक सव्वा लाखाच्या वर हे उत्पादन माझं जाणार आहे अशी मला खात्री आहे. कारण आजचा जर भाव पाहिला तर चाळीस पंचेचाळीस हजार रुपये क्विंटल आहे आणि अडीच पावणे तीन तीन क्विंटलच्या जवळपास हा माल निघणार आहे. त्या हिशोबाने जर धरलं तर एक लाखाच्या वरती हे उत्पादन देणारं पीक प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या शेतात लावावं. विशेषतः महिलांनी सुद्धा या उद्योगामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा अशी मी सगळ्या शेतकरी बांधवांना, भगिनींना विनंती करते. आज आमच्या इथे पत्रकार संतोष भाऊ शेंडे आले, त्यांनी या निमित्तानं आमच्या उद्योगाला प्रसिद्धी देण्याच्या निमित्तानं माझी मुलाखत केली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देते. जय गुरु. या रेशीम उद्योग करताना याला शासनाचं सुद्धा, कारण एम आर ई जी एसमध्ये येते आणि त्यामुळे शासनाचं सुद्धा याला फार मोठं प्रमाणात अनुदान आहे. जवळपास तीन वर्षात तीन लाख वीस हजारापर्यंत शासन आपल्याला लागवडीपासून शेड उभारणीपर्यंतचा खर्च, मजुरीचा खर्च अशा प्रकारे आपल्याला विविध स्वरूपात तीन वर्षात मदत करते. आणि यात वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे. एकदा आपलं शेड, एकदा आपलं साहित्य, एकदा आपले रॅक तयार झाले की मग आपल्याला कुठल्याच प्रकारचं फक्त पाला कापून आणणे, पंचेचाळीस दिवसाचा पाला झाला की कापणे आणि टाकणे एवढंच काम आहे. दरवर्षी लागवड करायची सुद्धा याच्यात गरज नाही. अशा प्रकारे हे साधं सोपं, फक्त थोडंसं जिद्दीचं, चिकाटीचं, कष्टाचं.
Vidarbha news bureau, Amravati.